या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता सातवीचा इतिहास विषयाचा पाठ क्रमांक 5 स्वराज्यस्थापना या पाठावर आधारित असणारा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. जर तुम्हाला इयत्ता सातवीच्या इतर सर्व व्हिडिओच्या लिंक WhatsAppवर पाहिजे असतील तर हा माझा WhatsApp number आहे, जो तुम्ही Sahaj Adhyayan या नावाने सेव्ह करून मला WhatsAppवर इयत्ता सातवी असा मेसेज करा. मी तुम्हाला इयत्ता सातवीच्या इतर सर्व व्हिडिओच्या लिंक WhatsAppवर पाठवेन. इथे आपल्याला पहिला प्रश्न दिलेला आहे, गटात न बसणारा शब्द शोधा. पहिलं विधान आहे पुणे, सुपे, चाकण, बंगळुरू. तर इथे जो गटात न बसणारा शब्द आहे तो आहे बंगळुरू, म्हणून आपण त्याचं उत्तर लिहून घेतलं. त्यानंतर आता आपण प्रश्न क्रमांक 2 पाहूयात. इथे काय सांगितलं आहे बघा, फलटणचे जाधव, जावईचे मोरे, मुधोळचे घोरपडे, सावंतवाडीचे सावंत. मग इथे गटात न बसणारा शब्द आहे फलटणचे जाधव. त्यानंतर तिसरा उपप्रश्न, तोरणा, मुरुंबदेव, सिंहगड, सिंधुदुर्ग. तर यामध्ये आपण सिंधुदुर्ग हे उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 2, चला लिहिते व आपल्याला दिलेल्या प्रश्नांची उत्तरं लिहायची आहेत. पहिला उपप्रश्न आहे, शिवाजी महाराजांवर वीर माता जिजाबाईंनी केलेले विविध संस्कार लिहा. मग इथे उत्तर लिहायचं आहे, शिवाजी महाराजांवर वीर माता जिजाबाईंनी शील, सत्यप्रियता, वाक्चातुर्य, दक्षता, धैर्य, निर्भयता, शस्त्रप्रयोग, विजयाकांक्षा, स्वराज्य स्वप्न यांसारखी विविध संस्कार केले. त्यानंतर दुसरा उपप्रश्न, शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेची सुरुवात मावळ भागातून केली. मग याचं उत्तर लिहायचं, मावळ म्हणजे सध्याच्या पुणे जिल्ह्याचा पश्चिम व नैऋत्य दिशांचा भाग. मावळचा प्रदेश डोंगराळ, दरीखोऱ्यांचा व दुर्गम होता. मावळच्या या भौगोलिक परिस्थितीचा फायदा घेऊन शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेची सुरुवात मावळ भागातून केली. आता त्यानंतर प्रश्न क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 3ला सुरुवात करण्या अगोदर मी तुम्हाला सांगेन की जर अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने या व्हिडिओला लाईक करा, ह्या व्हिडिओखाली कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर प्रश्न क्रमांक 3 मध्ये आपल्याला सांगितलेलं आहे, शिवाजी महाराजांचे सवंगडी व सहकारी यांची यादी करा. मग इथे आपण सर्वांची नावं लिहून घेऊयात. तर इथे लिहायचं आहे, येसाजी कंक, बाजी पासलकर, बापूजी मुदगल, नर्हेकर देशपांडे बंधू, जीवा महाला, कावजी कोंढाळकर, कान्होजी जेधे, तानाजी मालुसरे, बाजीप्रभू देशपांडे, दादाजी नरसप्रभू देशपांडे. तर अशा पद्धतीने आपण ही नावं लिहून घ्यायची आहेत. त्यानंतर प्रश्न क्रमांक 4, शोधा आणि लिहा. शहाजी राजांना स्वराज्य संकल्पक का म्हणतात? मग इथे उत्तर लिहायचं आहे, शहाजीराजे पराक्रमी, धैर्यशील, बुद्धिमान आणि श्रेष्ठ राजनीतिज्ञ होते. दक्षिण भारतात त्यांचा मोठा दरारा होता. परकीय लोकांच्या सत्ता उलथवून स्वराज्य स्थापन करावे ही त्यांची स्वतःची तीव्र आकांक्षा होती. त्यांनी शिवरायांना राजा बनण्यासाठी योग्य असे उत्तम शिक्षण देण्याची व्यवस्था केली होती, म्हणूनच त्यांना स्वराज्य संकल्पक म्हटले जाते. त्यानंतर आता पुढील उपप्रश्न पाहूया. इथे आपल्याला विचारलेलं आहे, शिवरायांनी आरमार उभारणीकडे लक्ष का दिले? तर इथे उत्तर लिहायचं आहे, शिवाजी महाराजांनी कल्याण व भिवंडी ही ठिकाणे जिंकून घेतली. त्यामुळे पश्चिम किनारपट्टीवरील सिद्धी, पोर्तुगीज व इंग्रज या सत्तांशी त्यांचा संबंध आला. या सत्तांशी संघर्ष करायचा असेल तर आपल्याला प्रबळ असे आरमार उभारले पाहिजे हे शिवरायांच्या लक्षात आले. त्यामुळे शिवरायांनी आरमार उभारणीकडे लक्ष दिले. तर हे झालं आपलं दुसऱ्या उपप्रश्नाचं उत्तर. त्यानंतर आता पुढे जाऊया. इथे आपल्याला तिसरा उपप्रश्न दिलेला आहे, शिवरायांनी आदिलशहाबरोबर तह का केला? इथे उत्तर लिहायचं आहे, शिवाजी महाराजांचा बंदोबस्त करण्यासाठी आदिलशहाने पाठवलेल्या सिद्धी जौहरने पन्हाळगडाला वेढा घातला होता. त्याचवेळी दिल्लीच्या तख्तावर आलेल्या औरंगजेब बादशहाने मुघल सरदार शाहिस्ते खान यास दक्षिणेस पाठविले. शाहिस्ते खानाने पुणे प्रांतावर स्वारी केलेली होती. त्यावेळी शिवाजी महाराजांचा आदिलशाहीशीही संघर्ष चालू होता. अशा परिस्थितीत दोन शत्रूंबरोबर एकाच वेळी लढणे ही गोष्ट बरोबर होणार नाही हे शिवाजी महाराजांनी लक्षात घेतले आणि म्हणून शिवरायांनी आदिलशहाबरोबर तह केला. तर अशा पद्धतीने हे उत्तर लिहिलं. आता त्यानंतर आता जो शेवटचा उपप्रश्न आहे तो पाहूयात. शिवाजी महाराज पन्हाळगडावरून कसे निसटले? मग याचं उत्तर लिहायचं आहे, सिद्धी पन्हाळ्याचा वेढा उठवेल अशी चिन्हे दिसत नव्हती, म्हणून महाराजांनी सिद्धीशी बोलणी सुरू केली. त्यामुळे सिद्धीने पन्हाळगडास दिलेल्या वेढ्यामध्ये शिथिलता निर्माण झाली. या शिथिलतेचा फायदा महाराजांना झाला. त्यांच्यासारखा दिसणारा शिवा काशीद हा तरुण महाराजांची वेशभूषा करून पालखीत बसला. पालखी राजदिंडी दरवाजातून बाहेर पडली. त्याचवेळी शिवाजी महाराज दुसऱ्या अवघड वाटेने गडाबाहेर पडले व वेढ्यातून निसटून विशालगडाकडे गेले. तर अशा पद्धतीने आपण ह्या प्रश्नाचं उत्तर कंप्लीट केलेलं आहे आणि ह्यासोबतच पाचव्या पाठाचा स्वाध्याय देखील इथे कंप्लीट झालेला आहे.
तर विद्यार्थी मित्रांनो, जर अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने या व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओखाली कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जर तुम्हाला इयत्ता सातवीच्या इतर सर्व व्हिडिओच्या लिंक WhatsAppवर पाहिजे असतील तर माझ्या WhatsApp नंबरवर इयत्ता सातवी असा मेसेज करा. तर या व्हिडिओमध्ये आपण इथे थांबूयात, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Thank you.